राधेला पाहुनी गेलो मी भुलुनी, कसा विसर पडला ग राधे जरा ये धावूनी. कसा विसर पडला ग राधे जरा ये धावूनी.
कसा विसर
पडला ग राधे जरा ये धावूनी.
कसा विसर पडला ग राधे जरा ये धावूनी.
म्हणून या कान्हाला म्हणायचं आहे. महाराज, थोडस इकडे लक्ष असू द्या. भीर भीर करतय पाखरावानी.
वा रे मावशी.
अग भीर भीर करतय पाखरावानी.
आहा.
कुठं जाव काही कळना.
एहे.
बाजार आहे बंद कान्हा.
वा.
कस तुला र कळना. अरे बाजार आहे बंद कान्हा, अन कस तुला र कळना.
बाजार बंद आहे रे पेंढ्या. काय की माय, तुलाच पटतं. मी असंच बाहेर निघा म्हणलं की माणसाला धक्के द्यायचं बघायला आता. आधीच तर आमच्या घरचे मला म्हणतात, बाहेर जाऊ नको, तुला धक्का सहन होत नाही. ही
लईच गर्दीमध्ये आली मग तू.
नाजुकीचा जीव आहे. मला म्हणले, हे गाव कोणतं आहे की मला गाव एक माहित नाही.
पाताळ गंगा.
हा, पाताळ गंगा. म्हणले, पाताळ गंगाला कार्यक्रम आहे म्हणले, भजनाला जातीस काय तू?
बगर तिकटाची झाली वाटाले.
काय की मला तसं काय म्हण जाणार का म्हणलं जात नाही.
अरे जवळ माझ्या कान्हा थोडं येशील का? अरे जवळ माझ्या कान्हा थोडं येशील का? मला प्रेमानं बोलून, मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं
बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का?
थोडं येशील का? मला प्रेमान, मला प्रेमान महाराज.
अरे काय तुमच्या माग काय पिसाळे कुत्रे लागले की काय? ऐका.
चष्मा लाव.
सांगा.
सभेत बसलेले आणि गालात हसलेले आमचे मारोतरावजी नामदेवरावजी, हं? माई बेल बेल शिकलेली आहे, मला काय सांगतो मला?
कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आमचे बंधू मारोतराव नामदेवराव गंगनपाड यांच्याकडून ह्या गोधेच्या पात्रावरती खुश होऊन दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. हो, सांभाळून घ्या, मी शिकलेलं नाही, एल एल बिल बिल झाले, मला काय कळत नाही.
अरे जवळ माझ्या कान्हा थोडा येशील का? जवळ माझ्या कान्हा थोडा येशील का?
इकडे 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 इकडे, शहाणपणा करायचा नाही आपला.
मला प्रेमानं बोलून.
मला प्रेमान बोलून. आता माय कसं व्हालय व? गप. मला प्रेमान बोलून. साडी स्वतःच्या जीवावर घेतली माय. 3000 रुपये पडले होते.
कशाची? मुख्यमंत्र्यानं पैसे टाकले तेव्हा घेतलीस.
हा, ते मोहा भाव आहे, याला तर मी गर्र गर्र फिरीती आता. हा.
मला प्रेमान बोलून, मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का?
इथं प्रेमाचा भरलाय सोहळा. ओ हो. इथं प्रेमाचा भरलाय सोहळा. इथं प्रेमाचा भरलाय सोहळा, सारं गावच झालंय गोळा.
हा, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा, सारं गोकुळ झालंय गोळा. सांगते गाणं थोडं माझं घेशील का? अरे सांगते गाणं थोडं ऐकून घेशील का? अव बोला की जरासं. मला प्रेमानं बोलून.
मला प्रेमानं बोलून.
असं का?
तुझ्या गाडीत नेशील का?
मला प्रेमानं बोलून जरा जवळ घेशील का? मला प्रेमानं बोलून जरा जवळ घेशील का? मला प्रेमानं
तुझ्या गाडीत नेशील का? मला प्रेमानं बोलून
मी गवळ्याची गवळण. हो. गवळ्याची गवळण, करते रोज रोज रे मंथन. मी आहे गवळ्याची गवळण, करते रोज रोज रे मंथन. आहा. ऐकून काना थोडं माझं घेशील का? अरे ऐकून काना माझं थोडं घेशील का? मला प्रेमानं बोलून.
मला प्रेमानं बोलून.
मला प्रेमानं बोलून.
मला प्रेमानं बोलून अग फिराय नेशील का?
मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून जरा मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून असं मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून
जरा मिठीत घेशील का?
अय सरपंच, अरे का आमच्या गवळणीला
ऐका नितीन, अहो लय बकळ महाग आहे तो पैसे घेऊन तुम्ही काय म्हणाले फुकट येणं का जोक आहे का काय? <laughs> उगं नव माय करावा तो कळतं या. नितीन भाऊ, नितीन बाबा पाटील मित्रमंडळ महागावकर यांचा अध्यक्ष काशीनाथरावजी मोहिते पाटील, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्याकडून जरा म्हणले दशा झाल्यासारखी वाटायले म्हणले, आता हे साडी नेसणं बंद करा म्हणले, ड्रेसिंग वापरा म्हणले आणि एकदा ब्युटी पार्लरला जाऊन या म्हणले. मला दिले तर हातच घालायले पैशाला.
बरं, मी काय म्हणते?
काय म्हणते?
ह्या पेंद्यासाठी एक नाव घे ना.
हा?
पेंद्यासाठी नाव घे.
नका माय, मला लय लाज.
अरे बायानं ऐकलं नाही, लई दिवस झाले.
नको, नको, नको.
कवा लग्न करून आली काय माहिती.
आई, आमच्या काळात का असं होतं की काय?
हा, कसं होतं तसंच घे मग.
नाही, नाही, मयाच्या नाही, मला लय लाज वाटते त्याची.
हा, हा.
नाही, नाही. सायकलची घंटी.
अरे.
कुठं सायकली राहिल्यात माय?
आहे, आमच्या पहिल्या काळात सायकली रेडू होती, आता तुमच्या काळात निघाले फर्र बिट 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 बिस. सायकलची घंटी.
आहा.
ऐकते दुरून.
वा रे.
सायकलची घंटी.
असं?
नका माय, मला लय लाज वाटते. सायकलची घंटी.
आहा.
ऐकते दुरून.
असं?
सायकलची घंटी ऐकते दुरून.
वा. वा.
काय का माय गद गद हसायला तर मन नाही पडत असं. अरे हिरव्या हिरव्या झाडाला लाल लाल मिरची.
वा. असं?
हिरव्या हिरव्या झाडाला लाल लाल मिरची.
आहा.
तो माझा परश्या तर मी त्याची आरची.
मला प्रेमानं बोलून तुम्ही, मला प्रेमानं बोलून तुम्ही, मला प्रेमानं बोलून तुम्ही, मला प्रेमानं बोलून
मला प्रेमानं बोलून
घेशील का?
पेंद्या सुदामाची ही जोडी हो. आहा. पेंद्या सुदामाची ही जोडी. येता जाताना खोडी काडी हो. पेंद्या सुदामाची ही जोडी, येता जाताना खोडी काडी. ऐकून काना माझं थोडं घेशील का? अरे ऐकून काना माझं थोडं घेशील का? मग मला प्रेमानं बोलून ये.
मला, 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 मला की नाही आणि मला प्रेमानं बोलून.
हिला उचलून टाक त्या गंगेत एकदा, गवळण होऊ दे ना काही.
काय की माय मधातच फचफच करायला.
मला प्रेमानं बोलून ये, मला प्रेमानं बोलून ये. ऐ, जरा मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून ये, असं मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून ये, जरा मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून ये, मिठीत घेशील का?
मला प्रेमानं ओ, एका जनार्दनी गवळणी. हो. एका जनार्दनी गवळणी. हो. आल्या मिळून साऱ्याच जणी. हो. एका जनार्दनी गवळणी, आल्या मिळून साऱ्याच जणी. हो. ऐकून माझं काना थोडं घेशील का? अरे ऐकून काना माझं थोडं घेशील का?
मला प्रेमानं बोलून, मला प्रेमानं बोलून. आजपर्यंत प्रेमानंच बोलली म्हणा.
काय तुमचं पेरे उतू आलं या, आमचं का नाही की काय? हा, नुसता मिस कॉल करायची गरज नाही, नुसता इशाऱ्यावर.
वा रे.
आम्ही काय अडाणी दिसायला काय तुम्हाला? आपण शिकलेली आहे, लय शिकलेली आहे.
वाटायले.
आपल्या वाणावरूनच कळत असेल आपण काय शिकलेली आहे ते. हा.
किती शिक्षण झालंय तुमचं?
हा?
तुमचं किती शिक्षण झालंय?
मग शिक्षण?
हा.
LL bill bill झाले मी.
ती काय डिग्री असते का?
हा?
मला सांगा बरं एकदा इंग्रजीमध्ये.
थांब, मला साडीचा पदर बरोबर करू दे, काट मारते. कालच गेलते मी, पिको फॉल करून आणलाय.
What is your name म्हणजे काय सांग बरं.
<laughs> हे तुम्हाला माहित नाही?
हा, म्हणून तर विचारलं.
What is your name तुम्हाला माहित नाही? नाही? My name is ladies.
माय.
काय झालं? हा? तेच मी आधीच म्हणलो यायला, ही साडी अशी आणू नका म्हणलो, पण मालकाने घेतल्यावर मालकाची हौस पुरी करावं लागते या. हा, त्याला वाटतंय समजा मॅचिंगच राहावं.
बरं, my name is ladies म्हणजे काय?
हा?
My name is ladies म्हणजे काय?
तुम्हाला माहित नाही?
हा.
सात आठ गाड्या आणि पाच सात मोटर. आला काय तुला तर मुंडकात लावून बसला. माणसाचं तुला कौतुक जरासंही नाही बापू. आलंय गड्या माणूस लाडानं, त्याचा एखादा फोटो काढाव, काय कराव, काय की बापा तुलाच पटतंय ते. हो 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 करायला आज माझ्याकडे बघूशी.
सांगा ना हो.
हा, my name is ladies म्हणजे सात आठ मोटरसायकली, बैलगाड्या, त्याचा मोठा मालक. वा वा वा, करावं तेवढं तुमचं. मी तुमची होणार नाही बरं, आमचे मालक दाढ हात. आत्ता मात्र ही की नाही काटत लागला गड्या. हा, हे बघा, हे तुमचं काय नाही. म्या साऊंड सिस्टम वाले दादा हात काय त्याला शब्द दिलाय, रात्रभर चांगली वाजवा म्हणलं, सकाळी तुमच्या संग लगन.
मला प्रेमानं बोलू, मला प्रेमानं बोलू, मिठीत मला प्रेमानं बोलू, मला प्रेमानं बोलू.
अरे जवळ माझ्या कान्हा थोडं येशील का? अरे जवळ माझ्या देवा थोडं येशील का? मला प्रेमानं बोलून, मला प्रेमानं बोलून. चहा मग प्या की काय, नुसताच कप दिलाय. अहो, मला प्रेमानं बोलून.
रात्रच्या होऊ नाही, मी चहा मालकाचाच घेतला.
अहो, मला प्रेमानं बोलून तू मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून तू मिठीत घेशील का?
मला प्रेमानं बोलून तुझ्या गाडीत नेशील का? मला प्रेमानं बोलून तुझ्या गाडीत नेशील का? मला प्रेमानं बोलून तुझ्या गाडीत नेशील का? मला प्रेमानं बोलून तुझ्या गाडीत नेशील का?
मला प्रेमानं बोलून तुझ्या गाडीत नेशील का?
मला प्रेमानं बोलून जरा मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून जरा मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून जरा मिठीत घेशील का? मला प्रेमानं बोलून असं मिठीत घेशील का? मला.